उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
DHULE शहरात 701 जोडप्यांच्या हस्ते शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा महाअभिषेक व महाआरती. DHULE छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 315व्या जयंतीनिमित्त DHULE शहरातील मिल परिसरात द्वारकाधीश प्रतिष्ठानतर्फे भव्य शिवजयंती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्यात 701 जोडप्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे विधिवत पूजन, महाअभिषेक व महाआरती संपन्न झाली. तसेच प्रत्येक जोडप्याला घराघरात शिवपूजन व्हावे या उद्देशाने शिवमूर्ती भेट देण्यात आली. शिवजयंतीनिमित्त द्वारकाधीश प्रतिष्ठानतर्फे विशेष शिवव्याख्यानाचे आयोजन देखील करण्यात आले होते. प्रखर हिंदुत्ववादी विचारवंत व शिवचरित्रकार ह.भ.प. श्री संभाजी महाराज नाशिककर यांनी यावेळी उपस्थितांना शिवरायांच्या तेजस्वी चरित्राचे स्फूर्तिदायक मार्गदर्शन केले. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन, प्रतिमा पूजन व महाआरतीने झाली. DHULE शहराचे आमदार श्री अनुप अग्रवाल आणि माजी संरक्षण राज्यमंत्री तसेच माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. या सोहळ्याचे प्रमुख आकर्षक म्हणजे 701 जोडप्यांच्या हस्ते सामूहिक शिवमूर्ती पूजन व महाअभिषेक. या ऐतिहासिक व भक्तिभावपूर्ण सोहळ्यामुळे संपूर्ण परिसर शिवमय झाला होता. द्वारकाधीश प्रतिष्ठानतर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही शिवजयंती मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार समाजापर्यंत पोहोचावेत आणि नव्या पिढीला प्रेरणा मिळावी हा या उपक्रमामागील मुख्य हेतू असल्याचे प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले.
आपले देवांचे नाव आहेत. राम दोन अक्षरी, कृष्ण दोन अक्षरी, शिव दोन अक्षरी. शिवाजी महाराज शिव होते दोन अक्षरी. संभाजी महाराजांचं खरं नाव शंभू राजे होतं दोन अक्षरी. आणि आमच्या बंटीचंही दोन अक्षरीच आहे. जो धर्माची रक्षा करतो, जे परमभक्त गौरक्षक आहेत, गौ सेवक आहेत, अशा लोकांना देवाचा तर आशीर्वाद असतोच, परंतु आपल्या सर्वांचाही आशीर्वाद असतो. मित्रांनो, आजपर्यंत आपण सर्वांनी भरपूर भरपूर काही काही ऐकलं असेल, भरपूर आश्वासन ऐकले असतील, परंतु मी जे जे तुम्हाला बोललो होतो इलेक्शनच्या पिरियडमध्ये, मला सर्व काही आठवतंय आणि टप्प्याटप्प्याने त्या सर्व गोष्टी मी केल्याशिवाय राहणार नाही.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.